नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युपीएससी अकॅडमीच्या official YouTube channel Study With Academiaवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण क्रीडा क्षेत्रातील घडामोडी पाहणार आहोत. काल आपण आर्थिक क्षेत्रातील ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत परीक्षेच्या दृष्टीने त्या पाहिल्या. आज आपण क्रीडा क्षेत्रातील ज्या महत्त्वाच्या घडामोडी परीक्षेच्या दृष्टीने आहेत, मग ती परीक्षा राज्यसेवा असो, कंबाईन असो किंवा सरळ सेवा असो, त्या पाहणार आहोत. तर आपण बघूयात. आणि या ज्या घडामोडी आहेत त्या जून महिन्यातील असतील. आपण जून महिन्यातले जे मॅगझिन आहे ते टेलिग्रामला शेअर केलेलं आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन युट्यूब चॅनलवर जाऊन तिथून ते डाउनलोड करू शकता आणि या न्यूजची प्रिंट काढू शकता. ठीक आहे, आणि समोर ठेवून तुम्ही लेक्चर कॅरी करू शकता पुढे. ओके, तर आपण क्रीडा क्षेत्रातल्या न्यूज आता बघत आहोत आपण. ओके, तर पहिली न्यूज जी आहे ती आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियन दोन हजार पंचवीस मध्ये जी पार पडलेली आहे त्या संदर्भातली ती न्यूज आहे. ठीक आहे, तर त्याविषयीचे जे आपण जे फॅक्च्युअल डेटा आहोत आहे जो एक्झाम पर्स्पेक्टिव्ह इम्पॉर्टंट आहे तो आपण बघूयात. ओके, तर आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस ही जी स्पर्धा आता नुकतीच झाली, तर त्या स्पर्धेचं स्थळ, ती स्पर्धा कुठे पार पडली हा सर्वप्रथम एक स्ट्रेट फॉरवर्ड फॅक्च्युअल क्वेश्चन येऊ शकतो. तर त्या स्पर्धेचं जे स्थळ होतं त्या स्थळ होतं दक्षिण कोरियामधील गुमी शहर. ओके, लक्षात ठेवा, दक्षिण कोरियामधील गुमी शहर. ठीक आहे, मे दोन हजार पंचवीस मध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. आशियाई स्तरावरील प्रमुख ॲथलेटिक स्पर्धा ही ओळखली जाते, जी दर दोन वर्षांनी, किती तर दोन वर्षांनी ही स्पर्धा, प्रत्येक दोन वर्षांनी ही स्पर्धा आयोजित केली जाते. स्टेटमेंट फॉर्म मध्ये येऊ शकते, इथे आयोग तुम्हाला चुकवू शकते की दर तीन वर्षांनी, दर चार वर्षांनी किंवा दर एक वर्षांनी, तर ते तसं नसून दर दोन वर्षांनी ती स्पर्धा आयोजित केली जाते. हे तुम्ही लक्षात ठेवचाल. ओके, या स्पर्धेचं स्थळ सगळ्यात महत्वाचं आहे दक्षिण कोरिया गुमी शहर. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे काय आहे तर ती स्पर्धा दर दोन वर्षांनी आयोजित केली जाते. ओके, त्या स्पर्धेमध्ये भारताची कामगिरी आपण थोडक्यात बघणार आहोत. भारताची कामगिरी एकूण भारताने चोवीस पदके, किती तर चोवीस पदके जिंकली आहेत. त्यामध्ये जे पदक पदक तालिका असते त्या पदक तालिकेमध्ये भारताचा क्रमांक हा दुसरा राहिलेला आहे. ओके, स्टेटमेंट फॉर्म मध्ये क्वेश्चन येऊ शकतो फॅक्च्युअल मध्ये, त्यामुळे एकूण चोवीस पदके आणि दुसरं दुसरं स्थान पदतालिकेमध्ये भारताने पटकवलेले आहे. तर भारताचे कोणते ऍथलीट्स आहेत ज्यांनी कामगिरी उत्तमरित्या बजावलेली आहे, तुम्ही इथे कडेला फोटो पाहून लगेच ओळखलंच असेल आणि ज्यावर क्वेश्चन येऊन गेलेला आहे मागील मागील काही स्पर्धां परीक्षांमध्ये, मग ते सरळ सेवा असो राज्यसेवा असो, तर त्यातलं पहिलं नाव आहे सुवर्ण पदक विजेते अविनाश साबळे यांचं. ओके, जे बीड जिल्ह्यातील आहेत, त्यांनी तीनशे मीटर स्टीपलचेस मध्ये सुवर्ण पदक मिळवून एक उत्कृष्ट अशी कामगिरी रचलेली आहे. त्यांच्या त्यांचा जो खेळाचा प्रकार आहे तो कोणता आहे, तीन हजार मीटर स्टीपलचेस. ओके, तीन हजार मीटर स्टीपलचेस मध्ये त्यांनी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. ओके, त्यांनी जो कालावधी घेतला, तीन हजार मीटर पूर्ण करण्याचा होता. एकूण कालावधी होता आठ मिनिट वीस अप्रॉक्सिमेटली तीस सेकंद. ठीक आहे, ओके. अविनाश साबळे कुठले जिल्ह्यातील आहेत? ते बीड जिल्ह्यातील आहेत. दुसरं नाव आहे गुलवीर सिंग यांचं, ज्यांनी दहा हजार मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्ण पदक प्राप्त केलेले आहे. ओके, कोण? गुलवीर सिंग. अजून दुसरी ज्या जे खेळाडू आहेत त्यांचं नाव आहे पूजा बिश्नोई. ते चुकून बिश्नोई झालेलं आहे, ते बिश्नोई करून घेताल तुम्ही. पूजा बिश्नोई ज्यांनी आठ आठशे मीटर मध्ये कांस्य आणि दीड हजार मीटर मध्ये रजत म्हणजे सिल्वर मेडल जिंकलेला आहे. ओके, त्यानंतर आहे सर्विन सेबेस्टियन यांनी पुरुषांच्या वीस किमी रेस वॉक मध्ये कांस्य पदक जिंकलेले आहे. कोण? सर्विन सेबेस्टियन. त्यांचा क्रीडा प्रकार कोणता आहे? वीस किमी रेस वॉक कांस्य पदक, ओके, जिंकलेला आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये चार by four hundred metre relay स्पर्धेमध्ये सुद्धा पदक मिळवलेले आहे. स्पर्धेचं वैशिष्ट्य काय आहे? सगळ्या स्पर्धेचं वैशिष्ट्य स्पर्धेचं वैशिष्ट्य काय? या स्पर्धेत एकूण बेचाळीस देशांनी भाग घेतला होता. ओके, आयोग तुम्हाला विचारू शकेल की या स्पर्धेमध्ये एकूण बत्तीस देशांनी, एकूण बावन्न देशांनी, एकूण चाळीस देशांनी. तर फॅक्च्युअल डेटा आजकाल आयोग विचारतोय खूप. आपण गेले प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं तर त्यातून ते तुम्हाला बघू दिसून येईल की आयोगाचा फॅक्च्युअल कडे क्वेश्चन विचारण्याचा रोख दिसून येतो. तर त्यामध्ये लक्षात ठेवा की एकूण बेचाळीस देशांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. ओके, नेक्स्ट पुढच्या याकडे आपण जाऊयात, पुढच्या स्लाइडकडे. तर पुढची न्यूज जी आहे ती आहे टाटा आयपीएल दोन हजार पंचवीस संदर्भात, जी नुकतीच टाटा आयपीएल जी झाली. आपल्या सगळ्यांचा आवडता क्रीडा क्रीडा प्रकार म्हणजे आणि लोकप्रिय क्रीडा प्रकार म्हणजे क्रिकेट. ओके, तर जी आयपीएल आता झाली टाटा आयपीएल दोन हजार पंचवीस, त्या संदर्भातली ही न्यूज आहे. तर या वर्षी जी आयपीएल झाली ती एकूण तिची आवृत्ती कोणती होती? तर ती अठरावी आवृत्ती होती. ओके, या स्पर्धेचा प्रायोजक कोण आहे? तर ते टाटा म्हणून टाटा कंपनी जी आहे ती आहे. ओके, त्यानंतर एकूण संघ किती होते या स्पर्धेमध्ये? तर दहा एकूण संघ होते. सुरुवात कधी झाली होती? बावीस मार्च दोन हजार पंचवीस. फायनल कधी खेळवली गेली टाटा आयपीएल ची? तर तीन जून दोन हजार पंचवीस. विजेता संघ कोणता होता? रॉयल चॅलेंजर बँगलोर. याचा कॅप्टन कोण होता? रजत पाटीदार. जेव्हा ही स्पर्धा चालू झाली टाटा आयपीएल दोन हजार पंचवीस तेव्हापासून ते जवळपास म्हणजे आपण बघतो की पहिल्यांदा या स्पर्धेचं या टीमचं नेतृत्व जे आहे आरसीबी म्हणजे रॉयल चॅलेंजर बँगलोरचं ते विराट कोहलीकडे होतं. ओके, त्या त्याच्या म्हणजे त्याचं जे स्वप्न होतं की टाटा आयपीएलचं टायटल जिंकणं ते कुठेतरी या वर्षी पूर्ण झालं आणि तर त्याच्यासाठी ती एक बेस्ट अशी अचिव्हमेंट होती त्याच्या लाईफमध्ये. तर या रॉयल चॅलेंजर बँगलोरचा कॅप्टन कोण होता? तर रजत पाटीदार. इथे सुद्धा तुम्हाला आयोग कन्फ्युज करू शकतं की रॉयल चॅलेंजर बँगलोरचा कॅप्टन विराट कोहली होता, कारण की खूप वर्षापर्यंत मागच्या म्हणजे अनेक वर्षापर्यंत विराट कोहली हा कॅप्टन राहिला होता. तर यावर्षी कॅप्टन कोण होता? तर रजत पाटीदार होता. ओके, याचा विजेता कोण आहे टाटा आयपीएल दोन हजार पंचवीसचा? तर रॉयल चॅलेंजर बँगलोर. उपविजेता कोण आहे?
पंजाब किंग्ज पंजाब किंग्स पंजाब किंग्सचं नेतृत्व कोणी केलं होतं? श्रेयस अय्यर. ओके, तो या वर्षी पंजाब किंग्सचा कॅप्टन होता. पहिल्यांदा पंजाब किंग मध्ये श्रेयस अय्यर नव्हता, तो कोलकाता नाईट रायडर्स मध्ये मागच्या वर्षी दिसून येतो तुम्हाला. इथे कुठेतरी स्टेटमेंट फॉर्म मध्ये शंभर टक्के क्वेश्चन येईल, कारण की श्रेयस अय्यर हा मागच्या वर्षी कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन होता आणि त्यांनी ती स्पर्धा जिंकली होती आणि त्यावेळेस तो उपविजेता पंजाब किंग चा तो कॅप्टन होता. ठीक आहे. ऑरेंज कॅप विनर कोण आहे? तर सातशे एकोणसाठ रन घेऊन साई सुदर्शन, जो गुजरात टायटनचा ओपनर बॅट्समन होता, लेफ्ट हँडेड बॅट्समन आहे साई सुदर्शन गुजरात टायटन्सचा, त्याने एकूण सातशे एकोणसाठ रनांसह ऑरेंज कॅप विनर तो आहे. ओके, त्यानंतर पर्पल कॅप, म्हणजे जो पर्पल कॅप कुणाला भेटते? जो सगळ्यात जास्त विकेट अचीव्ह करतो या स्पर्धेमध्ये, तर त्यालाही पर्पल कॅप भेटत असते. तर या वर्षीची जी पर्पल कॅप आहे ती पंचवीस विकेटसह प्रसिद्ध कृष्णा गुजरात टायटन्सचाच याच्याकडे ती पर्पल कॅप गेलेली आहे. ओके, ठीक आहे. या इथे स्टेटमेंट फॉर्म मध्ये येऊ शकतं की ऑरेंज कॅप विनर कोण, कोणती व्यक्ती आहे, साई सुदर्शन की दुसरं एखादं चुकून नाव तुम्हाला दिलं जाऊ शकतं कन्फ्युज करण्यासाठी, तर नाव लक्षात ठेवा, साई सुदर्शन गुजरात टायटन आणि पर्पल कॅप विनर प्रसिद्ध कृष्णा पंचवीस विकेटसह. ओके, या संबंधी अजून थोडीफार माहिती आपण बघूया टाटा आयपीएल रिलेटेड, जी तुम्हाला येऊ शकते परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाची अशी ती माहिती आहे. ओके, तर टाटा कर्व सुपर स्ट्रायकर म्हणून जो टायटल आहे किंवा जे अवॉर्ड आहे, जे पुरस्कार आहे टाटा कर्व सुपर स्ट्रायकर, तो वैभव सूर्यवंशीला मिळालेला आहे. एक तो रायझिंग प्लेअर आहे वैभव सूर्यवंशी, अवघ्या चौदा वर्षाचा म्हणून तो आहे, राजस्थान रॉयल्स कडून तो खेळतो, लेफ्ट हँडेड बॅट्समन आहे. तर त्याला या वर्षीचा टाटा कर्व सुपर स्ट्रायकर वैभव सूर्यवंशीला भेटलेला आहे. मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर म्हणून सूर्यकुमार यादव, मुंबई इंडियन्सचा जो प्लेअर आहे तो मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर म्हणून त्याला तो टायटल भेटलेला आहे. ओके, फेअर प्ले अवॉर्ड कुणाला भेटलाय, कोणत्या टीमला भेटला? तर Chennai super king. Okay, question येऊ शकतो, लक्षात ठेवा. फेअर प्ले अवॉर्ड कोणाला भेटलाय? चेन्नई सुपर किंग्सला. सर्वोच्च धावसंख्या एकशे एक्केचाळीस धावसंख्या आहे अभिषेक शर्मा, सनरायझर्स हैदराबाद टीमचा तो प्लेअर आहे. ओके, म्हणजे सर्वोच्च धावसंख्या म्हणजे एका वैयक्तिक खेळाडूची सर्वोच्च धावसंख्या ती कोणाची आहे? तर अभिषेक शर्माची आहे. सर्वाधिक षटकार कोणी लागवले? चाळीस, Nicholas Pooran. Okay, Lucknow super जायंट्सचा तो प्लेअर आहे. ओके, सर्वाधिक चौकार अठ्ठ्याऐंशी साई सुदर्शन गुजरात टायटन्स. सर्वाधिक धावा साई सुदर्शन, सर्वाधिक चौकार अठ्ठ्याऐंशी साई सुदर्शन. सर्वात युवा शतकवीर आता तुम्हाला सांगितलं वैभव सूर्यवंशी, जो राजस्थान रॉयल्सचा कडून तो खेळतो ओपनिंग बॅट्समन म्हणून. सर्वात जलद शतक पस्तीस बॉलात वैभव सूर्यवंशी याने केलेले आहे. ओके, तो राजस्थान रॉयल्सचा आहे. सर्वाधिक dot balls Mohammed Siraj Gujarat Titan. पहिली हॅट्रिक कोणी घेतलेली आहे? युजवेंद्र चहलने घेतलेली आहे. कोणी घेतलेली आहे पहिली हॅट्रिक? युजवेंद्र चहलने. ओके, पहिले शतक ईशान किशन, पहिले अर्धशतक अजिंक्य रहाणे, पहिली मेडन ओव्हर कोणी टाकलेली आहे? जोफ्रा आर्चर. सर्वात महागडा खेळाडू म्हणून कोण होता? रिषभ पंत, जो सत्तावीस करोडला सील झाला होता. किती काय कोणता खेळाडू होता तो सर्वात महागडा खेळाडू म्हणून ऋषभ पंत, सत्तावीस करोड. ओके, सर्वात युवा खेळाडू कोण होता? वैभव सूर्यवंशी, चौदा वर्ष त्याचं वय असेल, मी तुम्हाला आता सांगितलं. सर्वात वयस्कर खेळाडू कोण होता? एम एस धोनी, त्रेचाळीस वर्ष, ज्याची जर्सी नंबर भारताकडून खेळत असताना सात नंबरची होती. ओके, जाऊया पुढच्या स्लाइडकडे. पुढची न्यूज आहे ती टेनिस क्षेत्राशी, टेनिस या क्रीडा प्रकाराशी रिलेटेड आहे. फ्रेंच ओपन टेनिस दोन हजार पंचवीस जी नुकतीच झाली त्या संदर्भात ही न्यूज आहे. ओके, तर आपण बघू शकतो फोटोमध्ये दिसतोय तो व्यक्ती आहे कार्ल, तो खेळाडू आहे Carlos Alcaraz. Okay, French Open tennis स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये नुकतीच आता जी जस्ट पार पडली त्याचा विजेता जो आपण बघू शकतो कोणी आहे तर कार्लोस अल्काराज. तो कोणत्या देशाचा आहे? तर तो स्पेन देशाचा आहे. ओके, उपविजेता आहे तो यानिक सिन्नर जो आहे तो उपविजेता म्हणून उपविजेता आहे. ओके, अल्काराजचं हे एकूणातलं पाचवं ग्रँड स्लॅम होतं. किती होतं तर पाचवं ग्रँड स्लॅम होतं. स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन येऊ शकतो. फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस जे किताब आहे तो कोणी मिळवला आहे तर कार्लोस अल्काराज या टेनिसपटूने मिळवलेला आहे. त्याचं ते एकूण किती ग्रँड स्लॅम होतं तर ते एकूणातलं पाचवं ग्रँड स्लॅम होतं. ठीक आहे, उपविजेता कोण आहे तर यानिक सिन्नर आहे. ठीक आहे, महिला एकेरी, जसं आता आपण पुरुषांच्या टेनिस स्पर्धेविषयीची माहिती घेतली त्याचप्रमाणे आता महिला एकेरीमध्ये विजेता आणि उपविजेता कोण होतं ते माहित असणं सुद्धा गरजेचं आहे. कारण की अनेकदा आता बघू शकतो ज्याप्रमाणे मेल क्रीडा मेल्स स्पर्धकावर विचारला जातो प्रश्न, त्याचप्रमाणे आता महिला म्हणजे वुमेन्स क्रीडा प्रकारातून पण क्वेश्चन येत आहे. ज्याप्रमाणे आता I P L झाली त्या I P L मध्ये महिलांची पण I P L झाली, तर महिला I P L वर क्वेश्चन सुद्धा आलेले आहे स्पर्धावर. त्यामुळे इथेही टेनिसमध्ये तुम्हाला महिलांवर क्वेश्चन येऊ शकतात, वुमेन्स वर क्वेश्चन येऊ शकतात. त्यामुळे आपण ते बघूया. चॅम्पियन कोण होतं? चॅम्पियन म्हणजे विजेता कोण होतो? कोको गॉफ, जी अमेरिकेची अमेरिका या देशाचं प्रतिनिधित्व करते ती. ओके, उपविजेता कोण होतं? आर्यना सबालेंका. ओके, कोण होतं? आर्यना सबालेंका. ठीक आहे, त्यानंतर आता आपण बघूयात की म्हणजे एक क्वेश्चन अशा पद्धतीने टेनिस वर जर आला की तो असा येतो क्वेश्चन की टेनिस स्पर्धा आहे त्यामध्ये फ्रेंच ओपन असेल, त्यानंतर विम्बल्डन असेल, युएस ओपन असेल किंवा ऑस्ट्रेलिया ओपन असेल, ते कोणत्या कोर्टवर खेळवले जातात. ठीक आहे, क्वेश्चन शंभर टक्के याआधी येऊन गेलेला आहे आणि यापुढे तो कुठेतरी स्टेटमेंटमध्ये तुम्हाला येणार, गॅरंटेड येणार. राज्यसेवा असेल कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये तो येऊ शकतो. तो क्वेश्चन अशा पद्धतीने फॉर्म होतो की आता फ्रेंच ओपन जी स्पर्धा आहे ती कशा कोणत्या कोर्टवर खेळवली जाते तर ती क्ले कोर्टवर खेळवली जाते. ओके, त्यानंतर जे विम्बल्डन आहे, आता जे विम्बल्डन चालू आहे तुम्ही बघू शकता करंट मध्ये ती न्यूज आहे. आता त्याचं बघूयात की आपण कोण विजेता आणि उपविजेता ठरेल. ती विम्बल्डन जी आहे ती ग्रास कोर्टवर खेळवली जाते, म्हणजे थोडक्यात गवतावर खेळवली जाते. आणि युएसए ओपन आणि ऑस्ट्रेलिया ओपन जे आहेत त्या हार्ड कोर्टवर खेळवल्या जातात. कोणत्या? हार्ड कोर्टवर. ओके, हे नक्की लक्षात ठेवा कारण यावर क्वेश्चन येऊ शकतो. कोको गॉफ अमेरिका तिचा हा फोटो आहे. इमेज फॉर्म मध्ये आपण ज्यावेळेस माहिती बघतो की त्यावेळेस ती लवकर लक्षात राहते, त्यामुळे आपण इथे इमेजेस टाकण्याचा आणि प्रयत्न केलेला आहे ज्याने अजून लक्षात राहील आपल्या. ओके, ठीक आहे, जाऊया आपण पुढच्या न्यूजकडे. तर पुढची न्यूज न्यूज जी आहे ती पुन्हा एकदा ऍथलेटिक्स शी या क्रीडा खेळाशी रिलेटेड आहे. Okay, Taiwan open international athletics स्पर्धा त्या रिलेटेड ही न्यूज आहे, आपण बघू शकतो. महाराष्ट्राच्या मराठमोळ्या तेजस शिरसे या धावपटूने Taiwan Taiwan open international athletics स्पर्धेत एकशे दहा मीटर हर्डल शर्यतीत सुवर्ण पदकावर नाव कोरून महाराष्ट्राचा गौरव वाढविला आहे. Okay, Taiwan open international athletics स्पर्धा ज्या आता नुकत्याच झाल्या त्यामध्ये आपला तेजस शिरसे जो महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो, महाराष्ट्रामधून बिलॉंग करतो, त्यांनी एकशे दहा मीटर मध्ये हर्डल्स जी शर्यत असते, एकशे दहा मीटर हर्डल्स क्रीडा प्रकार जो आहे त्यामध्ये त्यांनी सुवर्ण पदक मिळवले मिळवलेलं आहे. हे आपल्या महाराष्ट्रासाठी अतिशय गौरवाची अशी गोष्ट आहे. इथे या साईडला तुम्ही त्यांचा या साईडला तुम्ही त्यांचा फोटो पाहू शकता. ओके, एकशे दहा मीटर हर्डल शर्यतीत तेजस यांनी तेरा पॉईंट बावन्न सेकंद वेळ नोंदवत सुवर्ण पदक पटकावलेले आहे. ओके, जाऊया आपण पुढच्या न्यूज कडे. पुढची न्यूज आहे एम एस धोनी, महेंद्रसिंग धोनी यांचा आयसीसी दोन हजार पंचवीस हॉल ऑफ फेम मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. ओके, तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका क्रिकेटपटू आपण ज्याला म्हणू शकतो महेंद्रसिंग धोनी. ओके, त्यांचा नुकताच आयसीसी दोन हजार पंचवीस मध्ये हॉल ऑफ फेम मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. ओके, भारताचा माजी कर्णधार म्हणून त्यांची ओळख आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये दोन हजार पंचवीस साली त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हॉल ऑफ फेम मध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला एकूणातला तो अकरावा भारतीय खेळाडू आहे. कितवा? अकरावा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. ठीक आहे, त्याच्यासोबत आणखी सहा आंतरराष्ट्रीय खेळाडूंना, त्यात दोन महिला देखील सामील आहेत, क्रिकेटपटूंचा यामध्ये समावेश आलेला आहे, हॉल ऑफ फेम मध्ये समावेश मिळवलेला आहे. ठीक आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे की एम एस धोनी यांना हॉल ऑफ फेम पुरस्कार भेटलेला आहे, पण ते पुरस्कार प्राप्त एकूणातले कितवे आहेत तर ते अकरावे आहेत. याआधी म्हणजे दहा खेळाडूंना पुरस्कार तो भेटलेला आहे. ते दहा खेळाडू कोणते आपण ते सुद्धा बघूया. ठीक आहे, पहिले होते पहिले भारतीय कोण होते ज्यांना हॉल ऑफ फेम मध्ये पुरस्कार भेटला होता, हॉल ऑफ फेम हा पुरस्कार भेटला होता किंवा त्यांना हॉल ऑफ फेम मध्ये आयसीसीच्या स्थान मिळालं होतं, ते होते सुनील गावस्कर. ठीक आहे, ते कधी मिळाले होते? दोन हजार नऊ मध्ये. दोन नंबरला होते बिशन सिंग बेदी, तीन नंबर कपिल देव, चार नंबर अनिल कुंबळे, पाच नंबर राहुल द्रविड, सहा नंबर सचिन तेंडुलकर, सात नंबर विनू मंकड, आठ नंबर डायना एदुलजी, नऊ नंबर वीरेंद्र सेहवाग, दहा नंबर नीतू दास आणि अकरावा नंबर जो आहे, जो आता आपण जस्ट पाहिला तो आहे एम एस धोनी यांचा. तर याआधी प्रश्न येऊन गेले होते की एम एस धोनी यांचा जर्सी नंबर किती, तर एम एस धोनी यांचा जर्सी नंबर सात होता. तर पुन्हा एकदा इथे क्वेश्चन फ्रेम होण्याची शक्यता आहे येणाऱ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही ही माहिती तुम्ही नक्की लक्षात ठेवाल की आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये महेंद्रसिंग धोनी यांचा समावेश झाला, ते अकराव्या नंबरचे खेळ म्हणजे अकराव्या नंबर त्यांचा समावेश झाला. त्याच्या आधी दहा आधीच दहा भारतीय खेळाडूंना तो पुरस्कार भेटलेला आहे. ठीक आहे, हॉल ऑफ फेम म्हणजे काय ते थोडक्यात बघूया. आयसीसी हॉल ऑफ फेम हा एक खास सन्मान आहे जो क्रिकेट क्षेत्रातील दिग्गज खेळाडूंना त्यांच्या असामान्य योगदानासाठी दिला जातो. इथे क्वेश्चन सांगतो की कशा पद्धतीने फ्रेम होऊ शकतो. आयसीसी हॉल ऑफ फेम हा पुरस्कार कोणत्या क्रीडा प्रकाराशी निगडीत आहे? ओके, तर कोणता क्रीडा प्रकार आहे? क्रिकेट या क्षेत्राचा. इथे कन्फ्युज क्रिकेट या क्षेत्राशी तो पुरस्कार निगडीत आहे. इथं तुम्हाला आयोग शंभर टक्के कन्फ्युज करू शकतो की तो फुटबॉल आहे, टेनिस आहे और अदर हॉकी आहे किंवा अजून कोणता एखादा क्रीडा प्रकार देऊ शकतो. तर तो क्रीडा क्षेत्राशी निगडीत आहे, तो तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा. ठीक आहे. स्थापना कधी करण्यात आलेली आहे? दोन जानेवारी दोन हजार नऊ मध्ये. ओके, स्थळ दुबईमध्ये आयोजित आयसीसीच्या शताब्दी कार्यक्रमाच्या निमित्ताने सुरुवात झाली होती. ठीक आहे. हे सहकार्य संस्था बघून घ्याल, FIFA federation of international cricket association आहे. ओके, सन्मानामागचा उद्देश दिलेला आहे की सन्मान मान देण्या सन्मान कशासाठी दिला जातो त्यामागचा उद्देश काय ते थोडक्यात बघूयात आपण. क्रिकेटच्या दीर्घ आणि समृद्ध इतिहास अद्वितीय योगदान देणाऱ्या खेळाडूंना ओळख खेळाडूंची ओळख करून देणे या संबंधी हा सन्मान दिला जातो. या उद्देशाने या हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट खेळाडू क्रिकेटच्या वारसाचे जतन करण्यास आणि भविष्यातील नव्या सदस्यांच्या निवडीत सक्रिय सहभाग घेतात. ठीक आहे. जिवंत असलेल्या म्हणजे जिवंत असलेल्या प्रत्येक सदस्याला एक विशेष टोपी दिली जाते. ऑस्ट्रेलियाचे रॉड मार्श हे सन्मान मिळवणारे पहिले खेळाडू होते. आता इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, पहिले म्हणजे हा सन्मान प्राप्त करणारे पहिले खेळाडू कोण होते? ऑस्ट्रेलियाचे. कोण होते? Rod Marsh. Rod Marsh हे सन्मान मिळवणारे ते पहिले खेळाडू होते. ओके, दोन हजार पंचवीस मध्ये आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये महेंद्रसिंग धोनी यांच्या सोबतच अजून जवळपास सात खेळाडूंना हा सन्मान भेटलेला आहे. म्हणजे त्यांच्या सोबतच अजून इतर खेळाडू आहेत, ते आपण बघूयात. ठीक आहे. तर पहिले कोण आहेत? एम एस धोनी आता आपण जस्ट पाहिलं. त्यानंतर मॅथ्यू हेडन आहेत, ऑस्ट्रेलियाचे प्रतिनिधित्व करायचे ते, प्रतिनिधित्व इन the sense म्हणजे ओपनर होते, लेफ्ट हँडेड बॅट्समन. त्यानंतर ग्रेम स्मिथ दक्षिण आफ्रिका, हाशिम आमला दक्षिण Africa, Daniel Vettori New Zealand, Sarah Taylor England आणि सना मीर पाकिस्तान. जोड्या लावामध्ये देश आणि त्या संबंधितले क्रिकेट प्लेअर येऊ शकतात की हॉल ऑफ फेम मध्ये ज्यांचा समावेश झाला. ओके, ते तुम्ही रिकॉल करून घेचाल आणि रीड करून घेचाल. ठीक आहे, जाऊयात पुढच्या न्यूजकडे. एम एस धोनी यांची कारकीर्द दिलेली आहे, legacy of M S Dhoni, ज्यांची कारकीर्द आहे दोन हजार चार ते दोन हजार वीस पर्यंत. एकूण यांचे आंतरराष्ट्रीय सामने होते पाचशे अडोतीस. एकूण आंतरराष्ट्रीय धावा बघू शकता सतरा हजार दोनशे सहासष्ट. आणि आपण आता बघत आहोत जवळपास लास्ट न्यूज पर्यंत आपण पोहोचलेलो आहेत क्रिकेट क्रीडा प्रकारातल्या. ठीक आहे. सुरुची सिंगचा सुवर्ण नेम म्हणजे भारतीय नेमबाज सुरुची सिंग या खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी निगडीत आहेत, तर त्या कोणत्या क्रीडा प्रकाराशी निगडीत आहेत असा स्ट्रेट फॉरवर्ड सरळ सेवेला किंवा कंबाईनला किंवा राज्यसेवेला सुद्धा सरळ सेवा फॉर्म मध्ये, स्टेटमेंट फॉर्म मध्ये हा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो. तर सुरुची सिंग यांचा नेमबाजीत अलीकडेच गोल्डन गर्ल अशी त्यांची ख्याती त्यांनी मिळवलेली आहे. ठीक आहे, गोल्डन गर्ल म्हणून कोणाला ओळखलं जाते? त्या सुरुची सिंग. आणि त्यांचा क्रीडा प्रकार कोणता, तर तो आहे नेमबाजी क्रीडा प्रकार. ठीक आहे, त्यांनी नुकतेच I S S F या नेमबाजी विश्वचषकात वर्चस्वपूर्ण कामगिरी महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात सलग तिसरे वैयक्तिक सुवर्ण पदक जिंकले आहे. आता फक्त या तीन ते चार ओळींवर अख्खा दोन ते तीन स्टेटमेंट मध्ये क्वेश्चन फ्रेम होतात. तीन ओळींमध्ये क्वेश्चन कशा प्रकारे फ्रेम होऊ शकतो, चार पाच क्वेश्चन फ्रेम होऊ शकतात तिथे आपण बघू शकतो. पहिला क्वेश्चन फ्रेम होत होते सुरुची सिंग यांचा क्रीडा प्रकार कोणता, तो आहे नेमबाजी. तर नेमबाजीमध्ये पण त्यांची दहा मीटर का पन्नास मीटर, दहा मीटर एअर पिस्टल आहे. त्यांना अजून त्यांचं टोपण नाव काय आहे, त्यांना कोणत्या नावाने ओळखलं जातं, तर गोल्डन गर्ल या नावाने ओळखलं जातं. I S S F नेमबाजी विश्वचषकात त्यांना सुवर्ण पदक मिळालेलं आहे आणि त्यांचं ते सलग तिसरं वैयक्तिक सुवर्ण पदक आहे. ठीक आहे, त्यांचं वय एकोणीस वर्षाच्याच केवळ ते एकोणीस वर्षाच्या सुरुचीचा तिसरा विश्वचषक आहे. ओके, त्यात त्यांनी सुवर्ण पदकाच्या हॅट्रिकसह आपल्या खात्यात चौथ्या सुवर्ण पदकाची नोंद केली आहे. एकूण त्यांच्या नावावर चार सुवर्ण पदक टोटल आहेत. ओके, सुरुची यांनी ब्युनस आयन आयर्स आणि लिमा येथील विश्वचषकात सुवर्ण पदकाची कामगिरी केलेली आहे. ठीक आहे, तर या होत्या क्रीडा प्रकारातील सगळ्या न्यूज ज्या परीक्षेच्या दृष्टीने जून महिन्यातील न्यूज होत्या त्या आपण बघण्याचा शॉर्ट फॉर्म मध्ये बघण्याचा प्रयत्न केला. इन डिटेल्स मध्ये पण आपण काही न्यूज पाहिल्या, तर त्या न्यूजवर क्वेश्चन्स कशा प्रकारे फ्रेम होऊ शकतील हे पण आपण बघितलं, फक्त न्यूज न बघता. कारण की जे तुम्ही रीड करता, जे तुम्ही कंटिन्युअसली स्टडी करत असतात, त्या स्टडी करण्यासोबत तुमचा वेळ वाचवण्याचं काम हे पीवायक्यू करत असतात. त्यामुळे पीवायक्यूचं सखोल विश्लेषण करून आपण न्यूज बनवत आहे आणि त्यासोबतच त्या न्यूज वर क्वेश्चन कसे फॉर्म होत आहेत हे आपण बघायचा प्रयत्न करत आहोत. तर भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Okay, thank you.